हेरा फेरी तीन हा आगामी चित्रपट गेल्या काही काळापासून मोठ्या चर्चेत आहे. खरं तर परेश रावल अचानक चित्रपटातून एक्झिट घेतात, त्यामुळे अक्षय कुमारने त्यांच्यावरती पंचवीस कोटींचा खटला सुद्धा दाखल केला होता. तर या दोन दिग्गजांमधील या वादानं संपूर्ण सिनेसृष्टी हादरलेली होती. दरम्यान नंतर हे प्रकरण मिटलं असून आता परेश रावल यांची हेराफेरी तीन मध्ये री एंट्री सुद्धा झाली. त्यामुळे हेराफेरी तीनच्या या त्रिकुटाला पुन्हा मोठ्या पडद्यावरती पाहण्यासाठी फॅन्स खूपच जास्त एक्सायटेड आहेत. अशातच आता हेराफेरी तीनच्या या कास्टने घेतलेल्या फी बाबत म्हणजे अक्षय कुमार, सुनील शेट्टी आणि परेश रावल यांनी घेतलेल्या फी बाबत सुद्धा मोठी चर्चा रंगली. तर बाबू भैयाचा रोल करणारे परेश रावल यांना पंधरा कोटी रुपये देण्यात आल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे अक्षय कुमारला वीस कोटी रुपयांची मोठी फी दिली जाते. इतकंच नाही तर अक्षयचा या पिक्चरच्या बिझनेस प्रॉफिटमध्ये सुद्धा शेअर असणार आहे. त्यामुळे त्याला साठ कोटी ते एकशे पंचेचाळीस कोटी रुपये मिळू शकतात असं म्हटलं जातं. तर सुनील शेट्टीचं या चित्रपटासाठीचं मानधन हे पाच कोटी रुपयांच्या दरम्यान असल्याचं सांगितलं जातं. रिपोर्टनुसार हेराफेरी तीनचं शूटिंग दोन हजार सव्वीसच्या मध्यापर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे आणि दोन हजार सत्तावीस मध्ये हा चित्रपट प्रदर्शित होण्याची शक्यता.